नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण गवारीची भाजी बनवूया, सुकी भाजी गवार. त्यासाठी इथं मी पाव किलो गवार घेतले. ही देशी गवार आहे. जबलपुरी गवार लांबती लय असते आणि ही छोटी असते, म्हणजे आकूड असते. आता हे अशा पद्धतीने आपण मोडून घेणार आहे. देठाकडला आणि शेंड्याकडला भाग काढून टाकायचा आणि अशामधून शिरा काढून घ्यायच्या साईडच्या. अशा पद्धतीनं शिरा काढायच्या. ही शेंग चवीला तर अप्रतिम लागते. अशामधून कट करायच्या, 2 आणि 3 भाग करायचा. शक्यतो 2च भाग होते तर शेंग आकूड असल्यामुळं. घरात कोण मदतीला असलं तर घ्यायचं, दोघा जणांनी मोडलं तर पटपट होतंय, पण मी एकटीच मोडते. अशा पद्धतीनं आपण मधून कट करून घेऊया. दोन्ही साईडच्या अशा शिरा काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने दाखवते तुम्हाला. हो काही अशा शिरा काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने मी मोडून घेतले ते शेंग. आता आपण ही सर्व शेंग अशीच मोडून घेणार आहे. मधून अख्खी नाही बनवायची, मधून कट करायची. आपण अशा शिरा सर्व निघते त्या. अगदीच घरातल्या मसाल्यात होते, बाहेरचं असं मसाला वापरायला पण लागत नाही, काय नाही, साधे सोपे. अशा पद्धतीने आपण सर्व आता मोडून घेणार आहे. 2-3 पाण्यात मोडून झाल्यानंतर धुवून घ्यायची स्वच्छ. त्याची वरली कुसबीस सर्व निघून जाते, काय माती घाण लागलेलीच निघते. आता इथं मी सर्व मोडून घेतले बघा, शिरा सर्व काढून घेतले, ते 2 पाण्यात स्वच्छ धुवून घेतले. आता मी गॅसवर कढई ठेवले, 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं. 1 चमचा जिरं टाकू, 1 चमचा मोहरी टाकूया. जिरं मोहरी फुलल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक 4-5 पानं कढीपत्ता घालूया. आता हे धुलेले शेंग सर्व घालून घेऊया.
शेंग आता चांगली तेलामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे परतून घ्यायची. शेंग चांगली अशी परतल्यासारखी झाली ना, भाजल्यासारखी, तर टेस्ट भारी येते. काय कांदा लसूण खोबरं अजिबात वापरणार नाही आपण, अगदीच घरात मसाला असा आणि दाण्याचं कूट घालणार आहे आपण. 2 चमचे मी कांदा लसूण मसाला घेतला, घरात बनवलेलाच आहे. ही कच्ची पावडर ही काय वापरली नाही. आता मसाला पण तेलात आपण परतून घेऊयात शेंगा संग. एक 4 चमचे मी दाण्याचं कूट घेतला आहे, म्हणजे एक वाटी, सपाट वाटी ती घालूया. चवीनुसार मीठ घालूया. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. वरून थोडी कोथिंबीर घालू. कोथिंबीर घालून अजून परत एकदा हलवून घ्यायचं मिक्स करून. मग अर्धा ग्लास पाणी ओतणार आहे. शेंग शिजायपुरतं पाणी ओतायचं, जास्त नाही ओतायचं. आपल्याला सुकी शेंग बनवायची. पाणी ओतून सगळं मिक्स करून घ्यायचं आणि इथं झाकण ठेवूया. तर झाकण ठेवून मधून अधून आपण चेक करत राहणार आहे, शेंग शिजली का, कसं काय झालं, पाणी आपलं आटलं का बघत राहायचं. कोणते जास्त मसाला वापरायची गरज नाही, साधी सोपी आपण आता शेंग बनवले. शेंग शिजले का बघू, अजून आपली शेंग शिजली नाही, कच्चे. परत एकदा आपण झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून नंतर एकदा आपण बघूया. आता पाणी आपलं पूर्ण आटलेलं आहे ह्याच्यातलं, शेंग पण शिजलेले.
आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. चवीला तर अप्रतिम लागते. वरून कोथिंबीर घालूया. लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा. असेच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया आपण. रेसिपी बघण्यास धन्यवाद.